जय जय गुरुदेव दत्त. राखी कोणत्याही रंगाची चालते का? की रंगानुसार भावाचं रक्षण होतं आणि तेही अधिक प्रभावीपणे? होय, प्रत्येक रंगाचं आपल्या नात्यावर आणि भावाच्या जीवनावर एक खास प्रभाव असतो. नमस्कार, तुम्ही पाहत आहात sopi astha, श्रद्धेचा आणि विज्ञानाचा समतोल दृष्टिकोन. आज आपण जाणून घेणार आहोत भावासाठी कोणत्या रंगाची राखी बांधावी आणि त्यामागील धार्मिक आणि मनोवैज्ञानिक कारण. लाल राखी शक्ती, संरक्षण आणि प्रेमाचं प्रतीक. बहीण भावाच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून ही राखी बांधतात. पिवळी राखी समृद्धी, ज्ञान आणि चैतन्य वाढवणारी. गुरुचा आशीर्वाद मिळावा म्हणून खास पिवळी राखी शुभ मानली जाते. निळी राखी शांतता, स्थैर्य आणि प्रगतीसाठी. भावाच्या जीवनात स्थिरता हवी असेल तर निळी राखी योग्य. हिरवी राखी आरोग्य आणि प्रगतीचं प्रतीक. व्यापार, शिक्षण किंवा करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी ही राखी बांधली जाते. पांढरी राखी शुद्धता आणि मानसिक स्थैर्यासाठी. भावाला मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवणारी ही राखी उपयोगी ठरते. राखी ही फक्त धागा नाही, ती भावना आहे आणि रंग त्यात ऊर्जा भरतो. अशाच अर्थपूर्ण आणि सोप्या श्रद्धेच्या गोष्टीसाठी सोपी आस्थाला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त.